साहेब, माझ्या दोन बायका सतत कडाकडा भांडतात आणि त्याचा थेट परिणाम माझ्या रोजगारावर होतोय, अशी तक्रार करत मध्य प्रदेशच्या खंडवा जिल्ह्यातल्या एका जनसुनावणीत एक दिव्यांग भिकारी शफीक शेख थेट कलेक्टरपाशी पोहोचला. हो, ऐकून तुम्ही चकित झालात ना? अगदी खंडवा शहर सुद्धा त्या दिवशी अवाक झालं होतं. कलेक्टर त्या दिवशी सामान्य लोकांच्या तक्रारी ऐकत असताना अचानक हा भिकारी आला आणि म्हणाला, साहेब, माझ्या दोन बायका आहेत, कमाई चांगली होते, दिवसाला तीन चार हजार रुपये मिळतात, पण या दोघींचं भांडणच थांबत नाही हो, त्यामुळे मी कामावर लक्ष देऊ शकत नाही. शफीकचं म्हणणं होतं की तो दोघींनाही सोडू इच्छित नाही, तर त्यांना एकत्र एका छताखाली ठेवायचंय, पण त्यांचं भांडण थांबेना. आता तुम्हीच सांगा मी काय करू? आता जरी ही विचित्र वाटत असली तरी ही गोष्ट खरी आहे. आता या घटनेत नक्की काय आणि कसं घडलंय सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, मध्य प्रदेशातल्या खंडवा जिल्ह्यात शफीक शेख राहतो. तो दोन्ही डोळ्यांनी अंध असून तो खंडवा आणि महाराष्ट्र दरम्यान धावणाऱ्या ट्रेन आणि बसमध्ये भीक मागून आपला उदरनिर्वाह करतो. शफीक याच्या दिवसाची कमाई दोन ते तीन हजार रुपये. शिवाय त्याला दोन बायका सुद्धा आहेत. त्याच्या पहिल्या बायको शबानासोबत त्याने दोन हजार बावीस मध्ये निकाह केला, तर दोन हजार चोवीस मध्ये फरीदाने त्याच्यासोबत संसार थाटला. आता बघायला गेलं तर छान त्रिकोणी कुटुंब, पण त्याच्या या दोन बायका सतत भांडत असतात आणि याचा परिणाम होतो त्याच्या भिक्षेवर. शेवटी या सततच्या भांडणाला कंटाळून त्याने थेट मध्य प्रदेशच्या कलेक्टर साहेबांना गाठले. काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशातील खंडवा येथे एक जनसुनावणी सुरू होती. कलेक्टरसह सर्व उच्च अधिकारी तेथे उपस्थित होते. तेवढ्यात शफीक तिथे पोहोचला. त्याने सगळ्यांच्या समोर आपलं रडगाणं सांगितलं. शफीक म्हणाला की साहेब, मी रोज दोन ते तीन हजार रुपये कमावतो भीक मागून. या दोन्ही बायका सांभाळण्या इतकी कमाई माझ्याकडे, पण प्रॉब्लेम असा आहे की या दोघी सतत एकमेकींशी भांडत असतात आणि या भांडणांमुळे माझ्या कमाईवर परिणाम होतोय, लक्ष केंद्रितच होत नाही. साहेब, कृपया या प्रकरणात लक्ष घाला आणि माझ्या दोन्ही बायकांना शहाण्या करा, त्यांना समजावून सांगा, मला दोघींनाही एका छताखाली सांभाळायचंय. त्यांची ही मागणी ऐकून क्षणभर जिल्हाधिकारी ऋषभ कुमार गुप्ता यांना धक्का बसला. एवढंच नाही तर जनसुनावणीला बसलेले इतर विभागाचे अधिकारीही स्तब्ध झाले. जिल्हाधिकाऱ्यांनी भिकाऱ्याची तक्रार महिला आणि बालविकास विभागाकडे चौकशीसाठी पाठवली आहे. आता शफीक याच्या दोन्ही पत्नींना बोलावून त्यांची भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. मंडळी, सगळी घटना बघता काही लोकांना वेगवेगळे प्रश्न असतील. कोण म्हणत असेल इथे आमच्याने एक सांभाळणे कठीण झाले आणि पठ्ठ्याने दोन सांभाळल्यात, तर कोण म्हणत असेल नोकरी घर असून सुद्धा एक मिळेना आणि शफीक दोन वर्षात दोन बायका मिळाल्यात. मंडळी, ही सगळी घटना ऐकून अनेकांच्या डोक्यात वेगळेच प्रश्न फिरत असतील. कोणी म्हणत असेल इथे आमच्याने एक बायको सांभाळणं कठीण झालंय आणि हा पठ्ठ्या दोन दोन बायका घेऊन फिरतोय, तर दुसरा एखादा म्हणत असेल नोकरी आहे, घर आहे, सगळी सोय आहे, पण एक सुद्धा बायको मिळत नाही आणि या शफीकला दोन वर्षात दोन बायका मिळाल्यात. पण मंडळी, भारतात काहीही होऊ शकतं आणि ही काही पहिली वेळ नाही. याआधीही भारतात सगळ्यात श्रीमंत भिकारी चर्चेत आला होता.
हा भिकारी फक्त नावानेच भिकारी होता, पण त्याच्याकडे संपत्ती मात्र कोट्यावधींच्या घरात होती. मुंबईसारख्या महागड्या शहरात त्याचं स्वतःचं फ्लॅट होता, दुकाने होती आणि बँक खात्यात लाखोंचा हिशोब. त्याचं मासिक उत्पन्न हे एका सामान्य पगारदार व्यक्तीच्या पगारापेक्षा कितीतरी पटीने जास्त होतं. या भिकाऱ्याचं नाव आहे भरत जैन. त्याच्याकडे आठ कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. मुंबईत त्याचा दोन कोटींचा फ्लॅट आहे, दुकाने आणि विविध गुंतवणुका आहेत. तो रोज दहा ते बारा तास भीक मागून दिवसाला सुमारे तीन हजार रुपये कमावतो. त्याची मासिक कमाई ऐंशी हजारांच्या आसपास असून त्याला दुकानाचं भाडं वेगळं मिळायचं. त्याची मुलं कॉन्व्हेंट शाळेत शिकतात आणि कुटुंब स्टेशनरीचं दुकान चालवतं. त्याच्या कुटुंबियांनी त्याला भीक मागू नको सांगितलं होतं, पण तरीही तो छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि आझाद मैदानावर भीक मागत असतो आणि तो जगातील सर्वात श्रीमंत भिकारी म्हणून ओळखला जातो. पण फक्त तोच नाही, सरवतिया देवी भीक मागून महिन्याला सुमारे पन्नास हजार रुपये कमावतात. सरवतिया देवी यांचं नाव श्रीमंत भिकाऱ्यांच्या यादीत आवर्जून घेतलं जातं. एवढंच नाही तर त्यांनी जीवन विमा सुद्धा काढलाय. त्यासाठी दरवर्षी त्या छत्तीस हजार रुपयांचा प्रीमियम भरतात. तर मुंबईचे लक्ष्मीदास यांनी अवघ्या सोळाव्या वर्षी भीक मागायला सुरुवात केली होती. आज ते दरमहा तीस हजार रुपये भीक मागून कमवतात. तर मुंबईतील खार परिसरात दिसणारे संभाजी काळे हे देखील श्रीमंत भिकाऱ्यांपैकी एक आहेत. त्यांच्या बँक खात्यात सुमारे दोन लाख रुपये जमा असल्याची माहिती समोर आली आहे. शिवाय ते प्रॉपर्टीशी संबंधित व्यवसायही करत असल्याचं म्हटलं जातं. करोडपती भिकाऱ्यांमध्ये कृष्णकुमार गीतेंचाही समावेश होतो. त्यांच्याकडे पाच लाख रुपयांहून अधिक किमतीचे अपार्टमेंट्स आहेत आणि तेही मुंबईत भीक मागतात. आता इतकी सगळी उदाहरणं बघून तुम्हालाही वाटत असेल की नोकरी सोडून हाच व्यवसाय करावा का? कारण आज नोकरदारांची अवस्था भिकाऱ्यांसारखी झाली आहे आणि वरची उदाहरणं बघता भिकाऱ्यांची अवस्था तुम्ही बघताच आहात. बाकी या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Vishaych Bhariला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.